1, let's play. Yes, पहिला चेंडू काय यॉर्कर लेंथचा चेंडू, खराब क्षेत्ररक्षण. आता मात्र प्रकार क्षेत्ररक्षण होते. एक धाव नक्कीच मिळते, एक धाव मिळते कुर्ली या संघाला, एक धाव मिळते आशिकला. चला, पहिला दुसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज ओमचा चेंडू आशिकसाठी. हा हा काय चेंडू होता या चेंडूवरती, वा काय फिल्डिंग, सुंदर सुंदर अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळते अमर स्पोर्ट ओणी संघाला. ओणी संघाकडून सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते. ओम काय गोलंदाजी, रफ्तार रफ्तार तितक्याच पद्धतीने फटकार मारतोय कोण? आशिक. प्रेशर तर येणार, कारण सेमी फायनलचा राऊंड असेल. हा सुंदर चेंडू, आता मात्र टॅप करण्याचा प्रयत्न, मात्र इथे काहीतरी शॉट मध्ये गडबड होते, चेंडू मात्र ग्राउंड मध्ये थांबतोय.
खरोखर सांगतो तुला.
पुन्हा एकदा स्वतःकडून पहिला संघाकडून पहिल्या गोलंदाजीसाठी असेल तो म्हणजे ओम. ओमचा चेंडू, यॉर्कर लेंथचा चेंडू, काय चेंडू होता, ब्लॉक होलचा चेंडू, यॉर्कर लेंथ ब्रह्मास्त्र यूज केलाय. आशिकला मात्र इथे जागेवरती उभा केलाय. एका साईडला असेल दापोली तालुका, एका साईडला असेल गुहागर तालुका. कोण जिंकणार अंतिम फेरीमध्ये, कोण पोहोचणार, दापोली तालुका की गुहागर तालुका? दोन्ही तालुक्यामध्ये नामवंत संघ आहेत. हा चेंडू, वा फुलटा चेंडू, यावरती चेंडूवरती डिक्लरेशन मध्ये एक धाव नक्कीच मिळते. धाव संख्या पोहोचली ती म्हणजे 2. ओम पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी सज्ज. चक्री गोलंदाज, फुलटा चेंडू, या चेंडूचा पुरेपूर फायदा केला. टन टनाटन, वा भाई ले भाई ले, प्रयत्नांना यश मिळालं. चेंडू जातोय सीमा पार. हवा मात्र टाईट होते ओमची, कारण ओमच्या शेवटच्या चेंडूवरती लगावलाय चौकार. 4 धावांनी धाव संख्या मात्र झटपटाने वाढली. धाव संख्या पोहोचली ती म्हणजे 6. Come on DJ. Thank you, thank you, thank you DJ. आता मात्र स्ट्राईक रोटेट होते, स्ट्राईक वरती येते स्वतःकडून. आता मात्र सलामीची जोडी मैदानामध्ये उपस्थित झाली होती ती म्हणजे सार्थक, सॉरी आशिक आणि सार्थक येणार. सार्थक ज्याने कालच्या सामन्यामध्ये काय फलंदाजी केली, चुंबेश्वरी फलंदाजी होती, माइंड ब्लोईंगची फलंदाजी होती. बॉलरचं नाव असेल नेहर्ष. नेहर्ष
बॅगच खाली असेल.
नेहर्षचा हा चेंडू सात. ओ हो, ये लगा दिया, क्या गेंद डाली थी ना मुन्ना ना, ये क्या कर दिया. चुंबेश्वरी पहिला चेंडू होता, गुगली चेंडू होता, त्रिपल चेंडू होता, डाडी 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 गुल होत आहे. माघारी परतावं लागतंय सार्थकला.
उठा उठा उठा.
मंडळाचे आधारस्तंभ आणि अखिल भारतीय खलाशी मच्छीमार संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री सीतारामजी पटेकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तरी तुम्ही वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल आम्ही खरोखरच मंडळाच्या वतीने तुमचं मी खरोखरच यथोचित या ठिकाणी सत्कार करतोय. यानंतर लगेचच आपण सामन्याकडे वळूया.
अरे भूक लागली जाम आहे.
तू बिर्याणी करलास नाही?
उपास.
उपवास करलो आधी पाठवा ना, मग नंतर विटोबा. आम्ही काय चिकन नाही केला.
अखिल भारतीय खलाशी संघटनेचे अध्यक्ष सीतारामजी पटेकर यांचं स्वागत झालेलं आहे. तसंच या मंडळाकडून त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि सामन्याकडे वळूया. बॅटची कडा घेऊन एक रन नक्कीच मिळते. हा हा सामना रोमांचक सामना.
आवडणार पहिल्या बॉलला, पहिल्या बॉल हाय मोठे.
चला फलंदाजाचं नाव करू द्या. एक मिनिट थांबा. फलंदाजाचं नाव मिनेश. मिनेश स्ट्राईक वर येतो मिनेश. नेहरचा हा चेंडू मिनेशसाठी काय चेंडू होता, या चेंडूवरती लगायलाय. वा या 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 चेंडू जातो सीमा पार चौकार 4 धावांसाठी. स्वतःची काळजी घ्या. ओ स्लो स्लो आरामात. गोलंदाज एका साईडला असेल मिनिश, सॉरी नेहर्ष, स्ट्राईक वरती असेल मिनिश. चला गोलंदाजीसाठी सज्ज. पुन्हा एकदा या चेंडूवरती टॅप मारण्याचा प्रयत्न, मात्र इथे एक धाव चोरटी नक्कीच मिळते. एक धाव धाव संख्येत भर पडते. धाव संख्या मात्र पोहोचली हनुमान कुडली या संघाची 14. मिनिश स्ट्राईक वरती आलाय तो वंडर बॉय. हा या चेंडूवरती लगावलाय, मात्र सुंदर असं क्षेत्ररक्षण होतं बाउंड्री लाईन वरती ऋषभ याच्याकडून. शेवटचा चेंडू असेल या षटकातला. या चेंडूवरती किती निघतायत? एक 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 धाव नक्कीच मिळते. स्ट्राईक मात्र रोटेट करायची होती, स्ट्राईक मात्र स्वतःकडे ठेवायची होती.
मात्र ती ठेवू शकले नाही. स्ट्राईक रोटेट होणार. धावसंख्या मात्र ती पोहोचली ती म्हणजे 15. 2 वर्ष समाप्तीनंतर हनुमान कुर्ली या संघाची धावसंख्या पोहोचली ती म्हणजे 15. बॉलरचं नाव असेल संघाकडून तिसरं, स्वतःकडून पहिला गोलंदाज, नाव असेल श्लोक. या चेंडूवरती मात्र एक धाव नक्कीच मिळाली. ज्याने पहिला चेंडू खेळला होता मिनिश, याने पहिल्या चेंडूवरती चौकार लगावला होता, तोच मिनिश आता मात्र श्लोकचा सामना करणार. श्लोकचा हा चेंडू मिनिशसाठी, मिनिश खेळण्यासाठी सज्ज. हा हा काय चेंडू होता, मात्र हा स्वर चेंडू. अजून या अमर स्पोर्ट ओणी मधून कावासाकी निंजा घेऊन येणार आहे. नंतरच तन्मय, ज्याच्यासाठी आपण आतुरतेने वाट पाहतोय, गोलंदाजीची वाट पाहतोय, तन्मय येणार, नक्कीच येणार. आता मात्र पाहूया आपण श्लोकला. हा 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 सुंदर चेंडू, मात्र डिक्लरेशन मध्ये एक धाव, एक धाव आणि धावसंख्येत भर पडते. धावसंख्या पोहोचली ती म्हणजे 19, 19. पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी सज्ज श्लोक. श्लोक हा चेंडू, पुन्हा एकदा एक धाव, एक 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 धावाने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या मात्र झटपट वाढली. धावसंख्या गेली ती म्हणजे 20 या धावसंख्येवरती. या षटकातले शेवटचे 2 चेंडू बाकी असतील. सेमीफायनलचा राऊंड असेल. हो, सुंदर चेंडू. हा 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 काय चेंडू होता, यॉर्कर लेंथचा चेंडू, सुंदर असा क्षेत्ररक्षण. इथं मात्र डॉट होतोय.
आमच्या गावचे पोलीस पाटील माननीय श्री सुयोगजी नरवणकर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी कॉमेंट्री बॉक्स मध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. सुयोगजी नरवणकर, आपल्याला मी विनंती करतोय की या ठिकाणी येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.